म्हणजे असं म्हणावं लागेल की बाटली तीच, औषध फक्त नवीन. आता भाजपने जेव्हा कुटुंब फोडलं आणि पार्टी फोडली आणि त्याच्याचबरोबर अध्यक्ष जे आहेत विधानसभेचे, त्यांनी कुठेही लोकशाहीचा आणि संविधानाचा विचार न करता जो कुठला निर्णय, अन्यायकारक निर्णय आदरणीय पवार साहेबांच्या पार्टीबद्दलचा जो दिला, तसंच इलेक्शन कमिशनने जो दिला, असंच म्हणावं लागेल ना. ज्या व्यक्तीने घर बांधलं त्याच व्यक्तीला घरातून काढलं, जसं तिथं झालं तसं आज बारामतीमध्ये झालेलं आहे की जे काही पक्ष कार्यालय जो पक्ष आदरणीय पवार साहेबांचा होता तोच असंवैधानिक पद्धतीने हिसकावून घेतल्यानंतर, म्हणजे त्या घरातून साहेबांनाच तसं बाहेर काढल्यानंतर साहेब तर शांत बसणार नाहीत. शेवटी जो व्यक्ती पूर्वीपासून कष्ट करत आलेला आहे, लोकांना केंद्रबिंदू ठेवून काम केलेलं आहे, ती व्यक्ती लोकांच्या ताकदीने, लोकांच्या विश्वासाने परत एकदा पक्ष उभा करण्यासाठी तयार आहे. आणि त्याचंच एक प्रतीक म्हणून बारामती शहरामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या विचाराच्या खाली चालणारी जी राष्ट्रवादी आहे त्यांचं कार्यालय सुप्रियाताईंच्या माध्यमातून तिथं उद्घाटन होत आहे आणि त्या कार्यालयाच्या मदतीने लोकांच्या हिताचे प्रश्न नक्कीच सुटतील असा विश्वास माझ्यासारख्याला वाटतो. शंभर टक्के नावं फक्त बदलली, नावं बदलून निर्णय त्या ठिकाणी देण्यात देण्यात आला. म्हणजे असं म्हणावं लागेल की बाटली तीच, औषध फक्त नवीन. आणि मग अशा पद्धतीने जर निर्णय घेतला जात असेल तर मग एवढा दिवस चर्चा कशाला घडवायची? म्हणजे तुम्ही चर्चा करून घेतली, आम्ही संविधानाच्या बाजूने बोललो, आम्ही जे खरं आहे ते तिथं सांगितलं, तरीसुद्धा निर्णय जो तुम्हाला द्यायचाच आहे, नाही तर दिल्लीतून जी स्क्रिप्ट आली ती इथं महाराष्ट्राच्या, ते सुद्धा स्वाभिमानी महाराष्ट्राच्या अध्यक्षाला निर्णय घेण्यापेक्षा ती फक्त स्क्रिप्ट जर वाचायची असेल तर मग हे नाटक तरी कशाला करायचं? त्यामुळे लोकशाही, संविधान आणि ह्या सगळ्या गोष्टीचं एकत्रित करून एक फुटबॉल केला आहे आणि अहंकाराच्या नादामध्ये त्या फुटबॉलचा खेळ चाललाय असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. भीती तर अशी वाटते दोन हजार चोवीस नंतर या देशामध्ये भाजप सत्तेत आल्यानंतर लोकशाही राहणार नाही, तसंच संविधानही राहणार नाही. दिल्लीच्या बॉर्डरवर ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना अडवलं जातं, शेतकऱ्याला नाही तर शेतकऱ्यावर आघात करण्यासाठी तिथं ज्या धुराच्या कांड्यात त्या तीस हजार कांड्या या मागण्यात आल्या आल्या आहेत, ऑर्डर देण्यात आली आहे. म्हणजे शेतकऱ्याचं इन्कम, उत्पन्न डबल करण्याच्या ऐवजी तिथं धुराच्या कांड्या तीस हजार आणण्यात आल्या आहेत आणि ह्या कांड्या आज शेतकऱ्याच्या विरोधात दिसल्या. दोन हजार चोवीस नंतर ते शेतकऱ्याच्या विरोधातही असतील, युवांच्या विरोधात असतील, सामान्य लोकांच्या विरोधात असतील, कारण का या देशामध्ये संविधान आणि लोकशाही दोन हजार चोवीस नंतर भाजप सत्तेत आल्यानंतर राहणार नाही असा विश्वास आमच्या सगळ्यांचा झालेला आहे. बारामतीमध्ये दादांचं जे भाषण झालं त्याच्यामध्ये दादा ज्या पद्धतीने बोलले ते न मला, न बारामतीच्या लोकांना, न महाराष्ट्राच्या लोकांना आवडलं. पण ज्या पद्धतीने ते बोलत होते तर तिथं कुठेतरी मला असं वाटलं होतं की लोकसभेची लढत बारामती लोकसभेमध्ये ही पवार विरुद्ध पवार होईल. सुप्रियाताई तर पूर्वीपासून तिथं खासदार आहेतच. आत्ता विरोधात खासदार देण्याची जबाबदारी ही भाजपने मुद्दामून अजितदादांवर टाकलेली आहे. जे आजपर्यंत भाजपला जमलं नाही ते दुर्दैवाने आत्ता भाजप कुटुंब आणि पार्टी फोडल्यानंतर करत आहे, ते म्हणजे पवार विरुद्ध पवार. जेव्हा अधिकृत पद्धतीने उमेदवारी दिली जाईल याच्यानंतरच आपल्याला काहीतरी बोलावं लागेल आणि ती उमेदवारी दिल्यानंतर मग त्याचं काय करायचं लोक ठरवतील आणि आदरणीय पवारसाहेब ठरवतील.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.